नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर सुंदर अशी दिवसाची छान अशी मस्त सुरुवात झालेली आहे. आता करून घेत आहे गॅसची पूजा. तर सूर्यदेवाला जल अर्पण करायला जायचं आहे म्हटलं तर अगोदर आपली गॅसची पूजा करून घ्यावी. तर सकाळचे छान असं मस्त सुंदर असं वातावरण झालेलं आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ दे ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघत राहा.
तर बघा, आपल्या दिवसाची जर सुंदर अशी सुरुवात केली आपण अशी, तर आपल्याला अजिबात दिवसभरामध्ये आळस कंटाळा येत नाही आणि किती जरी काम केलं तर थकवासुद्धा येत नाही ताईंनो. दिवसाची सुरुवात जर आपण अशा पद्धतीने केली, रोज सकाळी उठल्यानंतर आपलं जे न नेहमीचं नित्यकर्म आहे ते करायचं. आंघोळ झाल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला देवघरात येऊन देवां देवांना नमस्कार करायचा, स्वामींना नमस्कार करायचा. आजचा दिवस खूप छान तुमच्या कृपेने जावं असं स्वामींना सांगायचंसुद्धा. आणि मग बघा तुमचा दिवस किती छान सुंदर जातो. माझं हे नेहमीचं रुटीन असंच असतं. मी माझं आंघोळ झाल्यानंतर देवघरामध्ये सर्वात अगोदर देवाला दिवा लावायला येते. त्यावेळेस देवाला एकच प्रार्थना करत असते, कालच्या दिवसासारखाच आजचा दिवससुद्धा सुंदर खूप छान असा जावोत. आणि माझा दिवससुद्धा बघा खूप सुंदर जातो. कारण कितीही काम, अक्षरशः मला एवढं काम आहे पण हे एकाही कामाचा मला अजिबात कंटाळा येत नाही. ह्याचीच ही जी ताकद, ही एनर्जी जी मिळते ती माझ्या मला देवी देवतांपासूनच मिळते. आणि हे माझं नित्य माझं डेली रुटीन असं असतं, त्यामुळे ह्या रुटीनमुळे सुद्धा मला अजिबात आळस, कंटाळा, थकवा येत नाही एवढं काम करूनसुद्धा. तर असे खूप साऱ्या माझ्या जुन्या म्हणजे पहिल्यापासूनच्या ज्या बघणाऱ्या तीन वर्षापासूनच्या ज्या सबस्क्रायबर ताई आहेत त्यांनीसुद्धा हे रुटीन फॉलो केलेलं आहे आणि त्यांनासुद्धा अनुभव आलेले आहेत. आता कोणी कोणी केलेलं आहे ते या कमेंटमध्ये नक्की सांगतीलच तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर. ज्या माझ्या जुन्या सबस्क्रायबर ताई आहेत त्या, तर त्या हे रुटीन फॉलो करतात. असं रुटीन फॉलो केलं तर खरंच बघा ताईंनो, अजिबात कुठल्याही कामाचा कंटाळा अजिबात येत नाही. तर सकाळची वेळ आहे, मस्त अशी गॅसची पूजा करून घेतली आणि गॅसची पूजा केल्यानंतरसुद्धा किचनमध्ये खूप छान प्रसन्न वाटतं. त्याचबरोबर आज आहे रविवार. रविवार म्हटल्यानंतर माझं सगळ्यात महत्त्वाचं काम जे आहे ते सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं. तर बघा आता स्वामी सेवेचे थोडेच दिवस राहिलेले आहेत. स्वामींचा प्रकट दिन एकतीस तारखेला आहे. तर खूप साऱ्या ताईंना सेवा करायची आहे आणि बऱ्याच ताईंनी चालूसुद्धा केलेली आहे. कोणी एकवीस दिवसाची केली, कोणी अकरा दिवसाची केली. ज्यांना वेळ नाही मिळत त्यांनी सात दिवसाची सुद्धा करायची आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये होणारी सेवा आहे ताईंनो. रोज एक पारायण करायचं, असं सात पारायण आपले होऊन जातील सात तारखे सात दिवसाचं, तर एकतीस तारखेपर्यंत. तर बघा, आणि बऱ्याचशा ताईंनी असं पण विचारलेलं आहे, ताई एकशे आठ पारायणं करू का? तर हो ताई, एकशे आठ पारायण केलेल्याचं तर खूप म्हणजे खूप मोठं फळ मिळतं आपल्याला. जर तुमच्या घरांच्या घराविषयी समस्या असतील किंवा बऱ्याच बऱ्याचशा ताईचे बघा काही काही प्रॉब्लेम असतात, कठोरातली कठोर जे प्रॉब्लेम आहेत आपले न सॉल्व्ह होणारे, ते सुद्धा ह्या सेवेने सॉल्व्ह होतात बघा ताईंनो. एकशे आठ पारायणं करायचं, त्यामुळे बघा खरंच खूप मोठी इच्छा जी आहे ना ती पूर्ण होते. माझ्या आमच्या जाऊबाईचं मी माझ्या घरातलंच उदाहरण सांगते. आमच्या जाऊबाईने एकशे आठ पारायणं केली होती स्वामींची. त्यावेळेस त्या सेवेमध्ये नवीन आल्या होत्या आणि त्यांना जो अनुभव मिळालेला आहे त्या सेवेतनं खूप म्हणजे खूप मोठा अनुभव मिळालेला आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते, एकशे आठ पारायणं करायचं म्हणजे खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. एकशे आठ दिवस न चुकता आपल्याला एकशे आठ पारायण करायचे असतात. म्हणजे रोज आपल्याला एक पाठ करायचा असतो. एक तास रोज आपण वाचतो ना तर एक ताससुद्धा लागत नाही बघा ताईंनो. चाळीस पंचेचाळीस मिनटं एक तास लागून जातो असं. ज्यांचं वाचन चांगलं आहे त्यांना कमी वेळ लागतो, ज्यांचं थोडंसं अडकत अडकत वाचतात त्यांना थोडासा जास्त वेळ लागतो. पण एकशे आठ पारायण केलं ना की खरंच बघा कुठलीही गोष्ट जी आहे ना ती पूर्ण होणार म्हणलं की होणार शंभर टक्के. तर तुम्हाला एकशे आठ पारायण करायचं म्हटल्यानंतर कधीपासून केलं तर चालेल. तर बघा आता आपल्याला स्वामींचा प्रकट दिन आलेला आहे सात तारखे आपलं सॉरी एकतीस तारखेला. तर आपल्याला सात दिवसांची सेवा चालू करायची आहे. तर पंचवीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत सात दिवसाची सेवा आपण करू शकतो. आणि त्यानंतर बघा ही सेवा सात दिवसाची झाली. आता एकशे आठ पारायण करायचे आहे ज्यांना, त्यांनी स्वामींच्या प्रकट दिना दिवशीपासून सुरुवात करायची.
एकशे आठ पारायणं म्हणजे चा जवळपास चार महिन्याचा कालावधी असतो. त्याच्यामध्ये आपल्याला अडचणी वगैरे म्हणजे अडचण येते तर ते दिवस आपले हे केले जातात, म्हणजे स्किप करायचे आणि त्यानंतर आपल्याला पाच दिवस झाल्यानंतर पुन्हा आपण वाचन करायचं. स्त्रियांचे हे मासिक धर्म असल्यामुळे एकशे आठ पारायणं करताना सुतक येत असतं, मासिक धर्म येत असतो, तर त्या काळामधलं ते स्किप करून तुमची एकशे आठ पारायणं तुम्ही पूर्ण करायची आहेत. अजिबात काही ह्या ह्या सेवेला कुठल्याही प्रकारचं तुम्हाला हे नाही आहे की तुम्ही काय केलं पाहिजे, काय करू नये. तर हे एकशे आठ पारायणं जे आहेत, आता पर अन्न खायचं का हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. अगदीच खूप अडचण आली तर खावंसुद्धा लागलं तर खाल्लं तरी चालेल, पण जाणून बुजून खायचं नाही असं आहे. अडचण आल्यानंतर चार ते पाच दिवस तेवढं पाळायचं, त्यानंतर आपलं पारायण पुन्हा चालू करायचं. अशा अडीअडचणी येतच असतात आणि संकल्पयुक्त करायचं. कधीही संकल्प करून आपण पारायण केलं कुठलंही तर आपल्याला अडीअडचणी कमी येतात आणि आपलं पारायण जे आहे ना ते सफल होतं. म्हणूनच मी नेहमी सांगते की कुठलीही सेवा आपल्याला संकल्प सोडूनच करायची आहे. स्वामींना संकल्प कसा करावा हे जर तुम्हाला माहिती नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला मी तो संकल्प कसा करायचा ते सांगेन.
तर बघा आज आहे रविवार आणि मस्त असं सूर्याचं किरण बघा, सूर्य उगवला आहे आणि खूप छान असं मस्त असं सुंदर सकाळचं वातावरण झालं आहे. आणि सकाळी सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण केलं की दिवस खूप छान आणि सुंदर जातो. त्यामुळे बघा आठवड्यातनं एकदा तरी आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण केलं पाहिजे. रोज नाही करणं झालं तर कमीत कमी रविवारी तर केलं पाहिजे. तर रविवार हा सूर्यदेवाचा वार आहे, त्यामुळे रविवारी तर केलं पाहिजे. तर माझी छान अशी सूर्याची पूजा करायला मी वरती आलेली आहे. बघू शकता इकडं पाणी आणि मस्त असं अगरबत्ती घेऊन आलेली आहे. तर रोज काही नाही होत आता मला हल्ली, पण आठवड्यातनं एकदा तर करते. रोज तर खरं तर आवर्जून रोज सूर्याला जल अर्पण करावं. तर छान अशी मस्त सूर्याची किरणं ही झालेली आहेत आणि सूर्यदेवाला जल अर्पण करते. चला तर श्री स्वामी समर्थ.
तर बघा टेरेसला सूर्याला जल अर्पण करायला आलेली आहे आणि पाठीमागंसुद्धा सगळ्यांना मी सांगितलेलं आहे, ही सुद्धा सेवा खूप महत्त्वाची आहे. ह्या सेवेने सुद्धा शंभर टक्के तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये बदल झालेला जाणवेल. त्यामुळे तुम्हाला रोज नाही जमलं तर कमीत कमी एखाद्या रविवारी तर तुम्ही असं सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. सूर्यदेवाला जल अर्पण करत असताना ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः असा मंत्र जप करायचा आणि ते पाणी जे घेतलेलं असतं त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षता एखादं फूल टाकायचं आणि ते पाणी आपल्याला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं असतं. तर अशा पद्धतीनं आज मी ग्लासमध्येच आणलेलं आहे पाणी, कारण जो मी तांब्या घेऊन येत असते ना तो तांब्या ह्यांनी स्वामींच्या पूजेसाठी घेतलेला आहे, त्यामुळे ह्या ग्लासातच पाणी आणलं, तांब्याचाच ग्लास आहे तो, त्यामुळे. आणि एखादी अगरबत्ती आणायची, अगरबत्ती ओवाळायची, हळदी कुंकू आपण त्याच्यात टाकूनच आणलेलं असतं, त्यामुळे अशा पद्धतीनं छान अशी सुंदर पूजा करायची. आता मी एक छोटीशी बादली लावलेली असते इथं, ते बादलीतलं पाणी मी माझ्या झाडांना घालते. माझे भरपूर अशी झाडं आहेत खाली लावलेली, त्या झाडांना ती पाणी घेऊन घालत असते मी.
तर बघा, अशा पद्धतीनं मी आठवड्यातून एकदा सूर्याला जल अर्पण करत असते आणि पौष महिन्यामध्ये मी पूर्ण एक महिनाभर सूर्याला रोज जल अर्पण करत होते, सूर्याची उपासना करत होते. तर खूप म्हणजे खूप त्याचे फायदे आणि खूप आपल्याला हे आहे बघा, सूर्याची उपासना कधीही केलेली वायाला जात नाही. आपण मी बऱ्याच ताईंना सांगितलेलं आहे की ज्या ताईंना नैराश्य येतं, ज्या ताईंना आळस कंटाळा खूप येतो, नैराश्य येतं जीवनामध्ये, कुठलीही कामं होत नाही, तर त्या ताईंनी रोज सूर्याला जल अर्पण करावे. त्या पुरुषांनीसुद्धा बघा, आणि किंवा मुलं असतील परीक्षेला बसणारी, ज्या मुलांना अभ्यासाचा कंटाळा येतो, जे मुलं अभ्यासात नेहमी अशी हे राहत नाहीत, फ्रेश राहत नाही, त्यांना फ्रेशच वाटत नाही, त्या मुलांनीसुद्धा अशा पद्धतीनं रोज सूर्याला जल अर्पण केल्याने सुद्धा त्या मुलांमध्ये सुद्धा बदल होतात. तर बघा, एकशे आठ पारायणाची सेवा खूप म्हणजे खूप मोठी आहे, त्यामुळे विचार करून करा आणि खरंच मन लावून करा. मन लावून केलं आणि इच्छापूर्ती ही नक्कीच म्हणजे नक्कीच शंभर टक्के होते ताईंनो. एका ताईने मला कमेंट केली होती की ताई माझं स्वतःचं घर व्हावे अशी इच्छा आहे, तर एकशे आठ पारायणं करू का? तर त्या ताईची मनापासून इच्छा झालेली आहे. तर त्या ताईंना मी त्या दिवशीच सांगितलं, ताई हो करू शकता तुम्ही एकशे आठ पारायणं, तुम्ही तुमची इच्छा मनामध्ये धरून संकल्प सोडून तुम्ही ही पारायण एकशे आठ करा आणि त्याचबरोबर कुलदेवीची सेवासुद्धा करा, असं सांगितलेलं आहे ताईंना मी. तर असो, तुमचे जे काही तुमचे सर्वांचेच नेहमी मी प्रश्नाच्या तुमच्या कमेंटचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत असते मी माझ्या परीनं. आणखीन जर तुम्हाला ह्याच्या संदर्भात काही प्रश्न पडले असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मग मी तसे त्या पद्धतीनं तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं सांगेन. तर खूप सारे असे प्रश्न असतात आणि त्या प्रश्नावरती बोलायला मलासुद्धा खूप आवडतं आणि तुमच्या प्रश्नाचं किंवा तुमच्या कमेंटचं तुम्हाला छान असं सुंदर उत्तरसुद्धा मिळतं आणि त्याचं मलासुद्धा समाधान असतं आणि तुम्हीसुद्धा समाधानी होता, त्यामुळे तर मला आणखीनच छान वाटतं. म्हणून मी नेहमी सांगते, तुमचे जे काही प्रश्न असतील ते मला कमेंटद्वारे सांगत जावा. आता काल आणखीन एक सुंदर असं मस्त काल एका ताईने कमेंट केली होती बघा, आणि खरंच त्याविषयी मला खरोखरच माहिती नाही ताईंनो. मला जी गोष्ट माहीत असते ना ती मी प्रामाणिकपणे सांगत असते. आता त्या ताईंनी मला सांगितलेलं विचारलेलं आहे की ताई तुम्ही रोज पूजा करता गाईची, रोज चपाती खाऊ घालता गाईला, तर तुम्ही एकादशी दिवशी काय करता, गाईला चपाती खाऊ घालता का नाही? तर बघा ताईंनो, रोज गाय माझ्या दारामध्ये येते आणि नित्यनियमाने मी तिला चपाती खाऊ घालते. आता मी आणखीन कधीही असं लक्ष दिलेलं नाही की आज एकादशी होती किंवा आज गाय आली का नाही. आत्तापर्यंत खरंच माझ्या ही डोक्यामध्ये एकदा ही गोष्ट आली नव्हती. आणि तुम्हीसुद्धा तुम्हाला जर काय माहिती असेल ह्याच्याविषयी तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की एकादशी दिवशी मी गाईला चपाती खाऊ घालावी का नाही, कारण हे मलासुद्धा माहिती नाही ताईंनो. आणि आपण गाय म्हणजे तेहतीस कोटी देवतांचा वास असतो गाईमध्ये, त्यामुळे मला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा की एकादशी दिवशी गाईला मी काय खाऊ घालू, कारण मलासुद्धा प्रश्न पडलेला. त्या ताईंनी खूप छान प्रश्न केला बरं का मला, आणि मी त्या त्या ताईंना कमेंटमध्ये विचारलं सुद्धा की ताई तुम्हाला काय वाटतंय, खाऊ घालावं का नाही, हे मला कमेंटमध्ये सांगा.
कारण हा विचार आजपर्यंत मी कधीही केला नव्हता आणि खरंच ह्या खरोखरच ह्या गोष्टीबद्दल मलासुद्धा माहिती नाही. कारण एकादशीला देवांचासुद्धा उपवास असतो, आपलासुद्धा उपवास असतो असतो असं म्हटलं जातं. तर मग गाईला चपाती खाऊ घालावी का नाही हा सुद्धा मला खरंच कालपासून खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. एकादशी दिवशी मी काय खाऊ घालावं? आणि खरंच सुंदर कमेंट होती. म्हणून मी म्हणते ना की असे चॅलेंजिंग कमेंट म्हणजे तुम्ही तुमच्या कमेंटमधून मलासुद्धा शिकता आलं पाहिजे किंवा मा माझं काय चुकत असेल तर मलासुद्धा कळलं पाहिजे. अशा तुम्ही कमेंट करत जावा, मी नेहमी सांगते ताईंना. आणि मला खूप सुंदर सुंदर कमेंट येतात, त्याबद्दल मग खरंच सगळ्या ताईंचे मनस्वी आभार आहे. कारण कसं आहे बघा, अशा सुंदर कमेंट येणं आणि त्या कमेंटवरती मलासुद्धा शिकायला काहीतरी मिळतं किंवा माझ्याकडून तुम्हाला शिकायला काय मिळतं हे खूप महत्त्वाचं आहे. तर मी त्या ताईंना तेच सांगितलं की ताई मला खरंच त्याबद्दल काहीही माहिती नाही आहे, मी काय करायला पाहिजे, खाऊ घालायला पाहिजे चपाती का नाही खाऊ घालायला पाहिजे हे तुम्हीच मला सांगा, तुम्ही जसं सांगाल तसं मी करेन. आता आणि सगळ्यात ताईंना सांगते की तुम्हाला ताई माहिती जे जी माहिती असेल ती नक्कीच मला सांगा, एकादशी दिवशी मी गाईला चपाती खाऊ घालावी का नाही. कारण मी आजपर्यंत असं लक्ष देऊन कधीच पाहिलं नाही की आज एकादशी आहे, आज मी गाईची पूजा केली. गाईची पूजा तर रोजच करते, पण आज चपाती खाऊ घातली, एकादशी आहे, असं मी कधी नोटीसच केलं नाही आत्तापर्यंत. आणि खूप चांगला प्रश्न केला त्या ताईंनी, त्याबद्दल खरंच त्या ताईचे पुन्हा एकदा मनापासून आभार ताई, की तुम्ही खूप छान प्रश्न विचारला. आणि मला कुठल्याही गोष्टीचा, तुम्ही माझ्यापेक्षा लहान असा मोठे असा, अजिबात मला कुठल्याही तुमच्या कुठलीही कमेंट असो मला अजिबात वाईट वाटत नाही ताईंनो. खरंच मी मी मनापासून सांगितलं की आणि मी खूप निर्मळ मनाने सांगितलं की खरंच त्याबद्दल मला काहीच माहिती नाही आहे. तर मला ज्या गोष्टी माहीत असतात ती मी नेहमी सांगत असते. तर मग मी विचार केला की बघू एकादशी दिवशी आता ताईंचं काय उत्तर येतं, तुम्हा सगळ्यांचं काय उत्तर येतं ते बघू. आणि तो प्रश्न मी माझ्या गुरुलासुद्धा टाकेल की गुरु काय करायचं, गाईला नैवेद्य खाऊ घालायचा का नाही एकादशी दिवशी. तर असो, इकडे माझी नित्य देवपूजेचा टाईम झालेला आहे. बोलता बोलता वेळ कसा जातो हेच कळत नाही. आणि सुंदर अशी मस्त माझी सकाळची देवपूजा. आणि आता हल्ली सगळं उरकून पटकन देवपूजाच करून घेते, कारण आता उन्हामुळे बघा खूप म्हणजे खूप ताण पडतो. सकाळी उठलं की पहिली जी आपल्या पूजा जेवढ्या आहेत, तुळशीला पाणी बिणी सगळं जे आहे ते सडा रांगोळी सगळं करून घेते आणि पहिली देवपूजा करून घेते. आणि स्वयंपाक मात्र मी अर्धा तासात होऊन जातो माझं, चपाती भाजी तर करायची असते मला डब्याला, तर होऊन जातं. त्यामुळे मी पहिली आता देवपूजाच करते. त्यानंतर काय होतं, देवपूजा आता उन्हाळे दिवस आहे, देवपूजाला सुद्धा उशीर झाला की आपल्याला सुद्धा आळस येतो, म्हणून आपण पहिली देवपूजा करायची म्हणजे आपल्याला आळस येत नाही आणि असंही होतं. आता उन्हाळ्याचे दिवस झालेले आहेत, चालू झालेले आहेत, त्यामुळे प्रत्येक प्रत्येकाला कंटाळा आणि आळस येतच असतो. आणि तो येऊ नये म्हणूनच सर्वात अगोदर आपल्याला देवपूजा उठ आटपून घ्यायची आणि असं सुंदर अशी दिवसाची सुरुवात करायची, म्हणजे आळस कंटाळा अजिबात येणार नाही आपल्याला.
तर इकडे सगळ्या देवांना जे आहे ते ताटामध्ये काढलेलं आहे आंघोळीसाठी. आणि बघा अशा पद्धतीने मी सगळ्या देवांना ताटामध्ये काढते आणि आईसाहेबांना वरतीच ठेवते. कारण काय होतं, सगळ्या देवांना आंघोळ एक एक म्हणजे एक एक म्हणजे छोटासा माझा चौरंग आहे, त्या चौरंगावरती ठेवून एक एक देवांना आंघोळ घालत असते. आणि आईसाहेबांना तर मी वरतीच ठेवत असते. आणि त्यानंतर मग त्यांना आंघोळ घालून मग त्यांची म्हणजे हे लावून त्यांना चंदन, परत त्यानंतर हळदी कुंकाचा मळवट भरूनच मग देवघरामध्ये ठेवते. तर अशा पद्धतीनं सुंदर अशी माझी छान मस्त देवपूजेला सुरुवात झालेली आहे. आणि आता सात दिवसाच्या पारायणाबद्दल बोलते ताईंनो. सात दिवसाचं पारायण आपल्याला करायचं आहे स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त. तर सात सात दिवसाचं म्हटल्यानंतर आपल्याला पंचवीस तारखेला सुरुवात करायची आहे, जेणेकरून आपला एकतीस तारखेला सातवा दिवस येईल. आणि त्या पारायणाची सुद्धा तुम्हाला पूजा मांडायची असेल तर मांडू शकता किंवा नाही मांडली तरी चालेल ताईंनो. असं अगदीच असं काही नाही की पूजा मांडलीच पाहिजे. तर काय होतं, पूजा मांडली की खूप तुम्हाला बाकीच्या गोष्टी जपाव्या लागतात, पावित्र्य जपावं लागतं. त्यामुळे काय करायचं, सकाळी आपली नित्य देवपूजा जशी करतो आपण तशी आपली रोजची नियम नित्यनियमाने देवपूजा करायची. स्वामींना वाटलं तर रोज अभिषेक घातला तरी चालेल तुम्हाला घालायचं असेल तर. आणि देवघरामध्ये स्वामींना असं स्थापन करायचं, पूजा बिजा करून सगळं स्वामींना जे काय तुम्हाला वस्त्र नटवायचं असेल ते सगळं हिना अत्तर वगैरे सगळं लावा आणि देवघरामध्येच ठेवा. आणि त्यानंतर आपली फक्त देवघरासमोर बसून आपण एक तास पोथी वाचायची. आणि पोथी वाचायच्या अगोदर तुम्हाला सांगते सेवा आपल्याला सुरुवात कुठून करायची आहे. सगळ्यात अगोदर तर आपल्याला स्वामीस्तवन म्हणून घ्यायचं आहे. स्वामीस्तवन म्हणल्यानंतर एक माळ जप करायचा, त्यानंतर आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणजे आपल्या ह्याच्या एकवीस अध्याय, एकवीस एक ते एकवीस अध्याय आपल्याला पूर्ण वाचून घ्यायचे. आणि त्यानंतर आपल्याला लास्ट आपल्याला तारक मंत्राची सेवा करायची आहे. आणि तारक मंत्र तुमच्या आवडीनुसार, जर तुम्ही अकरा वेळा केला तरी चालेल, पाच वेळा केला तरी चालेल, सात वेळा केला तरी चालेल. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता. ह्या सगळ्या सेवा आपल्याला सात दिवसामध्ये करायच्या आहेत. तर असो, इकडे मी माझी सुंदर अशी देवपूजा आटपून घेतली आणि बरेच खरंच बऱ्याचशा ताईंना त्यांच्या प्रश्नाची उत्तरं मिळाली असतील. तरी मी कमेंट शोधून शोधून काढत असते, ज्या ज्या ताईंना कुणी कुणी काय काय कमेंट केल्यात. आता नावं एवढ्या सगळ्यांची घेणं लक्षात राहत नाही, पण खरंच सगळ्या जेवढ्या ताई आहेत ना तेवढ्या खूप सुंदर सुंदर कमेंट करतात आणि त्या कमेंटवरती बोलायला मला खूप आवडतंसुद्धा. आणखीन एक गोष्ट, तर काय होतं ताईंनो, बऱ्याच वेळा कमेंट खूप येतात, पण काही काही कमेंट आहेत ना अशा काही काही शब्द कळत नाहीत, खूप चुकलेले शब्द असतात. त्यामुळे मी सुद्धा कन्फ्यूज होते की नेमकं काय म्हणायचं आहे ह्या ताईंना. तर असं कमेंट करताना व्यवस्थित असं लिहून पाठवत जावं ताईंनो. काय होतं, मला पण वाचता आलं पाहिजे ते, आणि ते मला नाही कळलं की मग मला समजत नाही की तुम्ही तुम्हाला नेमकं काय म्हणायचं होतं, तुम्हाला नेमकं मला काय विचारायचं आहे.
असं होतं. आणि मग त्या त्याच्यावरती मी काहीच रिॲक्शन दिली नाही की मग त्या ताईंना नेमकं प्रश्न पडतो की ह्या ताईंनी माझं प्रश्नाचं उत्तर दिलं नाही किंवा माझ्या कमेंटला रिप्लाय दिला नाही, असं होतं ताईंनो. त्याच्यामुळे मी नेहमी सांगते की नीट व्यवस्थित असं लिहून पाठवत जावा आणि ती कमेंट पुन्हा तुम्ही वाचून बघत जावा, सगळं व्यवस्थित लिहिलेलं आहे का, आणि त्यानंतर ती कमेंट सेंड करत जावा, म्हणजे जेणेकरून मला पण वाचताना त्रास होत नाही आणि जे तुम्हाला काय विचारायचं आहे ते मला क्लिअर कळतं. तर असं बऱ्याच वेळा होतं. त्यामुळे पुन्हा एकदा सर्व ताईंना सांगते की तुम्हाला ज्या कमेंट करायच्या असतील ना त्या कमेंट व्यवस्थित अशा तुम्ही स्वतः रीड करून सगळं व्यवस्थित लिहिले का बघत जावा आणि नंतर ती कमेंट हे हे करत जावा, म्हणजे तुमच्या कमेंटचा रिप्लाय जो आहे तो व्यवस्थित असा दिला जाईल. कारण काय होतं मग मला पण नाही कळलं की मग मी त्याच्यावर काय बोलणार आणि मग ताईंना गर गैरसमज होतं की ताईंनी माझ्या कमेंटचं उत्तर दिलं नाही, रिप्लाय दिलं नाही, सगळ्यांचा दिला पण माझा दिला नाही, असं होतं ताईंना. तर असं काही नाही, सगळ्या ताई माझ्यासाठी तेवढ्याच आहेत. माझ्यासाठी मी नेहमी म्हणते ना की मी माझ्यापेक्षा वयाने मोठे असो तर तरी आणि लहान असो तरी पण सगळे जे आहेत ते माझ्यासाठी सगळे सारखे आहेत. त्यामुळे मी कोणालाही असं कोणाचंही मन दुखवत नाही किंवा कोणालाही हे बोलत नाही. मी सगळ्यांच्या छान अशा प्रेमानंच कमेंटचं उत्तर देत असते ताईंनो. तर इकडे छान सुंदर मस्त देवपूजा झालेली आहे, बघू शकता देवघरामध्ये खूप सुंदर असं आई आईसाहेबांकडे तर बघतच राहावं असं वाटतं. इतकं आजचं रूप आईसाहेबांचं खूप छान उठून दिसतंय. तर बघा माझी नित्य देवपूजा झाल्यानंतर मी स्वयंपाक करायला घेतला. सकाळीच पालक आली होती दारामध्ये. मी ज्यावेळेस तुळशीची पूजा करत होते त्यावेळेस समर्थने एक पालकची गड्डी घेतली होती. तर पालकची भाजी केली आणि मस्त अशी पटकन माझं हे सगळं होईपर्यंत पीठ मळून ठेवलं मिक्सरमध्ये मी आणि त्याचबरोबर पालकची भाजीसुद्धा शिजून घेतली. आता फक्त भाजी फोडणी द्यायची आणि फक्त चपात्या लाटायच्यात, म्हणजे हे जेवण करून हे कामावरती जातात. तर डबा नको म्हटले, आज फक्त जेवणच करतो. तर बघा आजसुद्धा मी तुम्हाला माझं उठल्याबरोबर उठल्यापासूनचे सकाळी साडेदहापर्यंत रुटीन शेअर केलेलं आहे. आणि काय होतं साडेदहापर्यंत बघा माझं काही काही कामं होतात, मी ते सुद्धा सांगते. आता खरं तर मला उन्हाळा काम करायचं आहे, पण आता म्हटलं पाडवा झाल्यावरच करूया. उन्हाळा काम तर करणं खूप महत्त्वाचं आहे. कुरडया भरपूर आहेत, पण पापड्या, सालपापड्या, फराळाचं वगैरे काहीच केलेलं नाही. जसं की साबुदाण्याच्या पापड्या, बटाट्याचे पापड, बटाट्याच्या चकल्या, वेपर्स वगैरे सगळं करायचं आहे, पण आणखीन त्याच्यातल्या कुठलाही पदार्थाला मी आणखीन सुरुवात केलेली नाही. नाहीतर बघा माझं म्हणजे मार्च महिना अख्खा मी कधीही दरवर्षी माझं मार्च महिन्यात सगळं झालेलं असतं ताईंनो. पाडव्याच्या अगोदर माझं सगळं झालेलं असतं, पण ह्या वर्षी एवढं व्याप वाढलेलं आहे ना, तर नाही होत आता हे सगळ्या गोष्टी. अक्षरशः खरंच मला वाटायला लागले की कधी मी हे उन्हाळा काम कधी करू आणि कधी सुरुवात करू. करायची इच्छा तर खूप आहे, पण ह्या कामालाच खूप उशीर होतो. त्यानंतर उन्हाळी कामाचं कसं असतं, सकाळी लवकर घातलं तर ते पटकन बरं पडतं, नाहीतर ते ऊन आपल्याला जमत नाही, उन्हाचे चटके लागतात. त्यामुळे उन्हाळा काम तर करायचं आहे, पण कधी करणं होतं हे त्या कामाला एक हात लागेना झालं आहे. म्हटलं थोडं थोडं का होईना आपण सुरुवात केली की करायला होऊन जातं. आणि काय होतं, आपण आता हे रुटीन आपलं रोज रोजचं हे तर आपल्याला ह्या कामाला सकाळच्या देवपूजा आणि हे सगळं डबा वगैरे करायला मला साडेनऊपर्यंत माझं हे होऊन जातं. साडेनऊला माझी ही टोटली कामं होतात. त्यानंतर बरंच बऱ्याच वेळा बघा फरशा राहिलेल्या असतात पाठीमागं, फरशा पुसायच्या असतात. त्यानंतर कपडे खूप असतात. समर्थ आल्यापासून तर कपड्याने नको नको केलं आहे, त्याला रोज एक कपडे घालायला लागतात. ते कपडे असतात, त्याच्या पप्पाचे कपडे असतात, असे भरपूर असे कपडे असतात. त्यामुळे धुवायचे कपडेसुद्धा जास्त असतात. आणि त्यानंतर मग बाकीचं हे होतं. नंतर हे घरातली कामं आणि त्यात त्याचबरोबर हे सगळं दुकान. तर काय होतं, आता समर्थने पण एक क्लास लावलेला आहे, ते क्लासला पण जातो आणि सकाळी सकाळी तो पप्पाबरोबर साईटवर जातो. त्यामुळे तो पण घरामध्ये सापडत नाही कुठल्या गोष्टीला किंवा दुकानात बसेल म्हणलं तरी. त्यामुळे मला ते दुकान बघत बघत काम आवरायला मला असं बारा एक वाजती, कारण हेलपाटे खूप घालावे लागतात दुकानामध्ये. असं मी बसून राहत नाही, काम करत करतच दुकान हे करते. काल पण मला एक कमेंट आली होती सुंदर की ताई दुकान कोण बघतंय, म्हणजे तुम्ही म्हणजे घरामध्ये किराणा दुकान आहे म्हटल्यानंतर कोण बघतंय. तर सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत दुकानामध्ये फक्त मलाच बघावं लागतं, कारण दुकानातली फक्त बाकीची घरातली मेंबर नावाला आहेत बघा, दुकाना दुकान सांभाळायला अजिबात नाही, मलाच सगळं बघावं लागतं. कधी कधी तर संध्याकाळी घरामध्ये एवढे सगळे असले तरी स्वयंपाक करता करता मला उठून गिऱ्हाईक द्यावं लागतं, कारण दिवसभरामध्ये कामाने हे पण थकलेले असतात. ह्या साईटवर जा, त्या साईटवर जा, इकडं उभं राहायचं, कंटिन्यू त्यांना उभं राहायचं काम असतं. त्यामुळे ते पण थकलेले असतात, त्यांना पण उठ म्हणायचं बरोबर वाटत नाही. समर्थ पण कधी मनात आला तर उठतो, नाही तर उठत नाही. त्यामुळे हे जे आहे ते सगळं मलाच बघावं लागतं दुकानाचं. दुकान ह्या वर्षी वाढलेलं आहे, नाहीतर अगोदर दुकान नव्हतं माझ्या मागं, त्यामुळे दुकान वाढलेलं आहे. त्यामुळे माझी घरातली कामं आहेत ती उशिरा होतात, नाहीतर मला एवढा टाईम कधीच लागत नव्हता घरातल्या कामांना आणि माझी कामं पटापटा व्हायची. आणि उन्हाळा कामसुद्धा सुद्धा माझं बघा मार्च महिन्यात माझं सगळं उन्हाळा उन्हाळा काम झालेलं असायचं. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.